आमदार भरत गोगावले यांच्या विजयासाठी प्रमुख मुस्लिम कार्यकर्ते आजमेरला रवाना. दोन हजार चोवीसच्या या विधानसभा निवडणुकीत विजयासाठी महाड विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते आमदार भरत गोगावले यांना घेऊन आजमेरला रवाना झाले आहेत. रात्री उशिरा कार्यकर्त्यांच्या गाड्या मुंबईकडे निघाल्या असून पहाटे विमानाने अजमेरला हे कार्यकर्ते जाणार आहेत. आमदार गोगावले यांच्या पहिल्या निवडणुकीपासून मुस्लिम कार्यकर्ते निवडणुकीपूर्वी आमदार गोगावले यांना घेऊन अजमेरला जातात, त्याप्रमाणे यावर्षीही जात आहेत. गोगावले यांचा विजय निश्चित आहे. विजयाचा चौकार मारताना विजय अधिक मोठ्या संख्येने व्हावा यासाठी मन्नत मागण्याकरिता महाड, पोलादपूर आणि माणगावमधील मतदार मुस्लिम कार्यकर्ते आमदार गोगावले यांना अजमेरला घेऊन जात आहेत. या ठिकाणी ख्वाजा गरीब नवाजला मुस्लिम समाज गोगावले यांच्या विजयाची चौकारासाठी साकडे घालणार असल्याचे सांगितले आहे.
पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठजी गोगावले यांनी जे काही तीन टर्ममध्ये विजय मि- मिळवला, त्याबद्दल पहिले प्रथम मुस्लिम समाजाचा त्यांच्या पाठीशी हा सिंहाचा वाटा असतो. हर वर्षी आम्ही मुस्लिम समाज हे अजमेर शरीफला जात असतो, त्यांच्यासाठी देवाकडे प्रार्थना करत असतो आणि हा चौथ्या टर्ममध्ये सुद्धा आमदार गोगावलेला मुस्लिम समाजाचा महाड, पोलादपूर, माणगावमधून फार मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा आहे आणि उद्याच्या आम्ही अजमेर शरीफ दर्गामध्ये त्यांच्यासाठी प्रार्थना करणार आहोत.
मुस्लिम समाज जवळजवळ दीडशे लोक आम्ही घेऊन आज अजमेरसाठी भरतशेठ गोगावले यांना दुवा करण्यासाठी, त्यांनी चौथ्यांदा चौकार मारावा यासाठी आम्ही दुवा करण्यासाठी अजमेरमध्ये निघालो आहोत..